भारतात 2050 सालापर्यंत लहान मुलांची संख्या जगात सर्वाधिक म्हणजे सुमारे 35 कोटी असणार आहे. या दृष्टीनं राज्यांनी आरोग्यसेवा, शिक्षण आणि कौशल्य प्रशिक्षण, नोकरीच्या समान संधी निर्माण करण्यासह आणि तंत्रज्ञान उपलब्धतेतील तफावत कमी करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं मत राज्यपाल CP Radhakrishnan यांनी व्यक्त केलं. या क्षेत्रातील गुंतवणुकीवर भर देण्याचं आवाहनही राज्यपालांनी केलं आहे. राजभवन इथं युनिसेफच्या बदलत्या विश्वात लहान मुलांचं भवितव्य या विषयावरील अहवालाचं प्रकाशन राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पर्यावरण बदल तसंच जैवविविधता आणि नैसर्गिक संसाधनांच्या ऱ्हासाची झळ विशेषतः लहान मुलांना बसेल असं युनिसेफच्या अहवालात नमूद केल्याचं राज्यपालांनी सांगितलं. पर्यावरण बदलांना तोंड देताना युवा पर्यावरण योद्धे आणि समाजातल्या विविध घटकांची भूमिका महत्त्वाची आहे असं सांगत राज्यपालांनी हवामान बदल क्षेत्रात काम करणाऱ्या युवा संस्थांच्या पर्यावरण उपक्रमांचं कौतुक केलं. पर्यावरणविषयक अभ्यासक्रम विद्यापीठांमध्ये सुरू करण्याबाबत सकारात्मक विचार करण्यात येईल असंही राज्यपालांनी यावेळी सांगितलं.